वाठार वडगाव गावामध्ये असणाऱ्या गट नंबर एकशे तेरा ब मधील साडेसात एकर भूखंड बोगस कागदपत्रांचा वापर करून बेकायदेशीररित्या बळकावून जमीन सातबारा पत्रकी मालकी हक्कात व भाडेपट्ट्याने नोंद केल्याच्या विरोधात गेली अठरा दिवस सुरू असलेल्या श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप तालुका हातकणंगले व मान्य जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी दिलेल्या आदेशाच्या निषेधार्थ ग्रामस्थांच्या व जमीन बचाव कृती समितीचे साखळी उपोषण सुरू असताना खासदार धैर्यशील माने व आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये समन्वय बैठक लावली होती. या बैठकीसाठी वाठार बचाव कृती समिती व हजारो ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित होते. यावेळी बैठकीमध्ये बोलताना खासदार धैर्यशील माने यांनी वाठार गावाच्या हितासाठी समन्वयाची भूमिका बजावून गावाला ही जमीन गावाच्या जनहितासाठी मिळावी अशी प्रामाणिक भावना जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर मांडली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी गावातील काही लोकांनी असे म्हणणे मांडण्यास सांगितले असता सरपंच सचिन कांबळे, राजहंस भुंजिंगे, विनायक पाटील यांनी ही जागा कशी खोटी कागदपत्रे करून उतारा डायऱ्या कशा बदलल्या याचा सर्व कागदपत्रे दाखवली व जमीन कशी आपल्या नावावर केली हे जिल्हाधिकारी यांना दाखवले. व जिल्हाधिकारी अमोल येडगे व खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर अशोकराव माने, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजीव आवळे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवी किरण इंगवले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या समन्वय बैठकीत संस्था अध्यक्ष विजयसिंह माने यांनी जनभावनेचा आदर करून श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप या संस्थेच्या नावावर झालेली जागा परत करण्याचं बैठकीत कबूल केलं आहे.
वाठार गावच्या सर्व नागरिकांचं मी प्रथमतः आभार मानतो. सगळ्यांनी आज जो रेटा लावला, ज्या उपक्रमाच्या माध्यमातून प्रचंड ताकद तुम्ही तयार केली आणि त्यामुळं आज खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आम्ही सर्वांच्या नेतृत्वाखाली आज ही जागा ग्रामपंचायतीच्या नावावर व्हावी याच्यासाठी जो निर्णय झालेला आहे तो सगळ्यांचे तुमच्या अथक प्रयत्न आहे. तुम्ही आतापर्यंत केलेला त्याग आहे आणि त्यामुळे ती ग्रामपंचायतीच्या नावावर राहणार आणि आठ पाच सहा दिवसामध्ये सात बारा ग्रामपंचायत नावावर होणार. आणि त्याच्यामध्ये पूर्ण ताकद खासदार साहेबांना आम्ही त्याला लागील ती गावाला आम्ही सगळी जी काही अडचण असेल ती पूर्ण करून मदत करू एवढं सांगतो. आपण सर्वांनी शांततेनं जावं.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वठारच्या एकजुटीचा, वठारकरांच्या एकजुटीचा. कारण हे श्रेय कुणाचंही नाही, फक्त आणि फक्त वठारकरांचं आहे. तुम्ही सगळ्यांनी अतिशय ताकदीनं गड लढवला. आम्ही तुमचेच वकील आहे, पण जरा जरा शिस्तीत शिस्तीत यायला.
आज बापू असतील, आम्ही असू, लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर कायद्याची आणि व्यवहाराची सांगड घालून करावं लागतं. आम्ही आंदोलनाला भेट द्यायला तुमच्यापर्यंत आलो नाही याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण तुमचा मार्ग काढताना कुठेही मागं पडलो नाही याचीही कबुली आहे. आज इथं करत असताना बापूंचा आणि आमची ह्यासाठी एक दिवसाची नाही साहेब, कलेक्टरांच्या पशी, कारण कायदेशीर लढाई आहे आणि कायद्यामध्ये मार्ग काढावा लागतो. त्याची कागदपत्र सगळी या ठिकाणी परत रिव्होक करायची. मगाशी जे माजी आमदार साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की असं इतकं सोपं नाही ते. नऊ तारखेला हिअरिंग मध्ये चर्चेला वावच आपण ठेवलेला नाही. आपण आजच्या बैठकीमध्येच त्याच्यावर शिक्कामोर्तब केलाय. उद्या प्रांतांच्या पशी दोन्ही बाजूची लोक एकत्रपणे त्या ठिकाणी बसतील. ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन की तुम्ही चिकाटीनं हे सगळी बाजू लावून धरली. लोकप्रतिनिधी म्हणून हे आमचं कर्तव्य आहे की लोकभावनेचा आदर राखत लोकप्रतिनिधी हा लोकांच्या बरोबरच राहिला पाहिजे आणि त्या अनुषंगानं आम्ही सगळी बाजू तुमची त्या ठिकाणी घेतली. आम्ही केलेलं काही वेगळं नाही, तुम्हीच आम्हाला वकीलपत्र दिलंय, त्यामुळं त्याचा फायदा गावाला व्हावा याची आमच्या सर्वांची भावना त्या ठिकाणी होती. आणि आज खरं तर यामध्ये आपण दुसरी बाजू लक्षात घेतली पाहिजे की दुसरी जी बाजू आपण समजतोय त्या बाजूनं सुद्धा आम्ही शब्द टाकल्यानंतर त्याला नकार दिलेला नाही. त्यांनी सगळं स्पष्टपणे आम्ही जे सांगितलं, गावाची भावना सांगितली, तुम्हाला गावानं काय काय दिलं याच्या बाबतीतली माहिती दिली, गावाचं सुद्धा तुमचा रोष नाही पण हे आमची गावची जमीन काढून घ्यायची नाही एवढीच भावना आहे. त्यामुळं त्यांनी सुद्धा लोकभावनेचा आदर त्या ठिकाणी राखला. आम्ही जो शब्द कलेक्टर साहेबांच्या समोर दिला त्यांनी सुद्धा संस्था चालकांनी तो मान्य केला. दोघांच्या म्हणजे मागणारा नको म्हटल्यानंतर विषय राहिला काय? ज्यावेळी मागणारीच मंडळी म्हणायला लागली की नको आता आम्हाला ही नको, गावाची जमीन गावाला द्या, त्यामुळं मार्ग आपला सुखकर झाला. त्याच्यामध्ये आता रिव्होक होण्यासाठी ऑर्डर जे आता सरांनी सांगितलं याच्यासाठी म्हणून खरंच आता डोक्याचं कफन नंतर काढूया आपण ते. नाही, अंमल झाल्यानंतर, हा अंमल झाल्यानंतर अंमल झाल्यानंतर त्या ठिकाणी तेच तेच एकदा अंमल झाल्यानंतर ज्यावेळी तुमची तुमचं नाही नाही आता वेगवेगळ्या मेन परत आपल्याकडे येईल त्याच वेळी तुम्ही कफन करा. आणि निश्चितच ग्रामस्थांचं अभिनंदन की ही सगळी चळवळ लोक चळवळ झाली. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये तुम्हाला सांगतो एवढा फास्ट निर्णय कधी झालेला नाही. म्हणजे तुमच्याही माहितीसाठी सांगतो की इतक्या व्यवस्थित पद्धतीनं आणि फास्ट अंमल या ठिकाणी कुठलाही झाला नाही. कलेक्टरांचं सुद्धा जरा एक मिनिट, कलेक्टरांचं सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा अतिशय व्यवस्थित भूमिका याच्यामध्ये घेतली. कुठलीही आडेवेडे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली नाहीत. सर्वच या ठिकाणी आजी माजी लोकप्रतिनिधी हे आम्ही सगळेजण तुमचे वकील म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. सगळ्यांनी एकत्रपणे एक मुखानं.
आपली मागणी लावून धरली. हे धैर्यशील माने बोलत होता तुम्ही खासदार केल्यामुळे, त्यामुळे मी बोलतोय हे तुमचे शब्द आहेत आणि ते बोलण्याचा सामर्थ्य तुम्ही मला त्या ठिकाणी दिलंय. पण गावकऱ्यांचंही अभिनंदन आणि संस्थेचंही आभार की दोघांनी समन्वयानं कोर्ट कचेऱ्यामध्ये न पडता संस्थेला सुद्धा आता आपण आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की कुठलीही आमची तुमच्या बाबतीतली निगेटिव्हिटी नाही, पण आमचं तेवढं काढून घ्यायच्या नादाला लागू नका. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये आपण दोघंही समन्वयानं गावाच्या विकासाला कशी भर पडेल, वेगवेगळे विषय गावातला आपल्याला आणखी या जागेमध्ये कसे आणता येईल. एकदा जागा मिळवून दिली की आता रिव्होक होताना ऑर्डर जी पूर्वपदावर जी जमीन होती त्याच्या नावावर होती, म्हणजे माहिती घ्या त्याची.